मला जर मराठीत म्हणायचं असेल की मी उद्या जाईन, मी उद्या जाईन असं म्हणताना आपण विचार करायचा इंग्लिश बोलायचं असताना की भविष्यकाळ कळतो म्हणजे विल हवाच तिथे आणि जाणं याचं मूळ क्रियापद व्ही वन घ्यायला हवं. I will go tomorrow. I will go tomorrow. जर मी म्हणत असेन की मी उद्या जात असेन, असं जर मी म्हटलं की मी उद्या जात असेन, तर आता विचार करायचा भविष्यकाळ तर नक्कीच आहे, उद्या म्हणजे टुमॉरो हवंय, आय हा आपला कर्ता असणार आहे आणि जात असेन म्हणजे उद्या माझी ती क्रिया चालू असेल. एखाद्या विशिष्ट वेळेला जेव्हा क्रिया चालू असते भविष्यकाळात तेव्हा आपण वापरतो चालू भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर कंटिन्युअस टेन्स. मग विल घ्यायचा, बी घ्यायचा आणि व्ही फोर हे रूप घ्यायचं आणि मग वाक्य बनवायचं I will be going tomorrow. I will be going tomorrow. मी उद्या जात असेन. आता समजा मला म्हणायचंय की मी उद्या एव्हाना पोहोचलेली असेन, उद्या एव्हाना मी पोहोचलेली असेन, तर आता इथे माझी ती पोहोचण्याची क्रिया कंप्लीट झालेली असेल, पूर्ण झालेली असेल, पण भविष्यकाळात. म्हणजेच आपण वापरणार पूर्ण भविष्यकाळ म्हणजेच परफेक्ट फ्युचर टेन्स. आणि फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये विल घेतो, हॅव घेतो आणि व्ही थ्री आपण घेतो आणि त्यानुसार मग वाक्य बनेल I will have reached tomorrow. I will have reached by this time. एव्हाना म्हटलंय म्हणून by this time. I will have reached tomorrow by this time. आणि आता जर मी म्हटलं की मी उद्या बराच वेळ प्रवासात असेल, आता बराच वेळाची क्रिया भविष्यकाळ दिसतोय म्हणजे फ्युचर टेन्स आहे आणि बराच वेळाची क्रिया जी चालू आहे म्हणून फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरायचा आहे. आणि मग आपण वाक्य बनवणार I will have been travelling for a long time tomorrow.